नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा चार कंपन्यांबद्दल बोलणार आहोत ज्या कंपन्याच्या प्रमोटर्सने आपल्याच कंपनीचे शेअर म्हणजे आपल्याच कंपनीमधून आपली हिस्सेदारी कमी केली आहे. आणि मित्रांनो, जेव्हा पण कोणत्याही कंपनीचे प्रमोटर्स म्हणजे मालकच आपले शेअर सेल म्हणजे विकतात, तेव्हा दोन कंडिशन क्रिएट होतात. एक कंडिशन अशी की जर प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी सेल केली आणि एफआयएसने किंवा डीआयएसने ती सेल केलेली हिस्सेदारी खरेदी केली, तर हा एक पॉझिटिव्ह पॉईंट मानला जातो. परंतु मित्रांनो, दुसरी कंडिशन अशी की जर प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी सेल म्हणजे विकली आणि ती सेल केलेली हिस्सेदारी पब्लिकने खरेदी केली, तर हा एक निगेटिव्ह पॉईंट मानला जातो. तर मित्रांनो, चला आजचा हा आपला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्या कंपनीचे नाव आहे लायका लॅब्स लिमिटेड. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 58.16%, एफआयएसची होल्डिंग आहे 0.24%, डीआयएसची होल्डिंग आहे 0.66% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 40.93%. तर मित्रांनो, लायका लॅब्स लिमिटेड या कंपनीवर आलेल्या अपडेटचा टायमिंग तुम्ही इथे बघू शकता. ही अपडेट आली आहे 27 जून 2025 दुपारी 12 वाजता. तर चला बघूया काय आहे या अपडेटमध्ये. तर मित्रांनो, लायका लॅब्स लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटर्स ग्रुपच्या पार्ट असलेल्या मिसेस नेहाल एन गांधी यांनी लायका लॅब्स लिमिटेडचे शेअर सेल केले. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये मिसेस नेहाल एन गांधी यांची हिस्सेदारी होती 3.53%, मिस्टर कुणाल एन गांधी यांची हिस्सेदारी होती 9.79%, मिसेस आलिशा के गांधी यांची हिस्सेदारी होती 0.13%, इनाई ट्रेडिंग अँड इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेडची हिस्सेदारी होती 2.80% आणि लायका जेनेरिक्स लिमिटेडची हिस्सेदारी होती 0.06% हिस्सेदारी, म्हणजे यांची टोटल हिस्सेदारी होती 16.23%. म्हणजे यांच्याजवळ या कंपनीचे 57,95,000 शेअर होते. आणि मित्रांनो, आता मिसेस नेहाल एन गांधी यांनी या कंपनीची 0.20% हिस्सेदारी म्हणजे कंपनीचे 74,000 शेअर सेल केले. आणि मित्रांनो, या डील नंतर या कंपनीमध्ये Mrs Nehal Gandhi, Mister Kunal N Gandhi, Mrs Alisha K Gandhi, Inai Trading and Investment Private Limited आणि लायका जेनेरिक्स लिमिटेड यांची टोटल हिस्सेदारी घसरून झाली आहे या कंपनीमध्ये 16.02%. म्हणजे आता यांच्याजवळ कंपनीचे टोटल 57,21,000 शेअर राहिलेले आहे या विक्रीनंतर. चला आता बोलूया MIC electronics लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे 66.48%, FISचे होल्डिंग आहे 3.80% आणि या कंपनीमध्ये पब्लिकचे होल्डिंग आहे 29.72%. आणि मित्रांनो, MIC electronics limited या कंपनीवर आलेल्या अपडेटचा टायमिंग तुम्ही इथे बघू शकता. अपडेट आला आहे 27 जून 2025ला जवळपास दुपारी 3 वाजता. तर चला बघूया काय आहे या अपडेटमध्ये. तर मित्रांनो, MIC electronics limited या कंपनीच्या प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या RRK enterprise private limited यांची MIC electronics लिमिटेडमध्ये पहिले हिस्सेदारी होती 59.6868%. म्हणजे यांच्याजवळ MIC electronics लिमिटेडचे टोटल शेअर होते 14,38,33,103 शेअर. आणि मित्रांनो, आता यांनी MIC electronics लिमिटेडची 3.23% हिस्सेदारी म्हणजे कंपनीचे 77,90,830 शेअर सेल केले. आणि मित्रांनो, यानंतर या कंपनीमध्ये म्हणजे MIC electronics लिमिटेडमध्ये त्यांची हिस्सेदारी कमी होऊन राहिलेली आहे 56.45%. म्हणजे आता त्यांच्याजवळ MIC electronics लिमिटेडचे टोटल शेअर राहिलेले आहे 13,60,42,273 शेअर. चला आता बोलूया DCX systems लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 56.86%, FISची होल्डिंग आहे 1.17%, DISची होल्डिंग आहे 4.04% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 37.96%. आणि मित्रांनो, DCX systems limited या कंपनीवर आलेल्या अपडेटचा टायमिंग तुम्ही इथे बघू शकता. हा अपडेट आला आहे 27 जून 2025ला संध्याकाळी जवळपास 5:30 वाजता. तर चला बघूया काय आहे या अपडेटमध्ये. तर मित्रांनो, DCX systems limited या कंपनीच्या प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या NCBG holdings Inc यांच्याजवळ DCX systems लिमिटेडची पहिले हिस्सेदारी होती 22.59%. म्हणजे यांच्याजवळ DCX systems लिमिटेडचे पहिले शेअर होते 2,51,62,242. आणि मित्रांनो, आता त्यांनी DCX systems लिमिटेडची 2.47% हिस्सेदारी विकली, म्हणजे कंपनीचे 27,55,000 शेअर. आणि मित्रांनो, हे शेअर सेल केल्यानंतर आता या कंपनीमध्ये म्हणजे DCX systems लिमिटेडमध्ये त्यांची हिस्सेदारी घसरून झाली आहे 20.12%. म्हणजे आता त्यांच्याजवळ DCX systems लिमिटेडचे शेअर राहिलेले आहे 2,24,07,242 शेअर. चला आता बोलूया डिक्सॉन टेक्नॉलॉजीज इंडिया लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च 2025नुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 32.27%, FISची होल्डिंग आहे 21.81%, DISची होल्डिंग आहे 23.07% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 22.86%. तर मित्रांनो, ही अपडेट आली आहे 23 जून 2025ला.
तर मित्रांनो, डिक्सॉन टेक्नॉलॉजीज इंडिया लिमिटेडच्या प्रमोटर ग्रुपच्या पार्ट असलेल्या सुनील वचानी यांनी डिक्सॉन टेक्नॉलॉजीज इंडिया लिमिटेडमधली आपली 2.77% हिस्सेदारी सेल केली. म्हणजे डिक्सॉन टेक्नॉलॉजीज इंडिया लिमिटेडचे यांनी 16.70 लाख शेअर सेल केले. आणि मित्रांनो, ही हिस्सेदारी सेल केल्यानंतर डिक्सॉन टेक्नॉलॉजीज इंडिया लिमिटेडमध्ये वचानी यांची हिस्सेदारी 5.34%ने घसरून राहिलेली आहे 2.57%. आणि मित्रांनो, हे जे आहे वचानी, हे डिक्सॉन टेक्नॉलॉजीज इंडिया लिमिटेडचे प्रमोटर ग्रुपचे पार्ट आहे. आणि मित्रांनो, यांनी हिस्सेदारी सेल केल्यानंतर डिक्सॉन टेक्नॉलॉजीज इंडिया लिमिटेडच्या प्रमोटर्सची हिस्सेदारी 32.27%ने घसरून झाली आहे 29.5%. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा चार कंपन्या बघितल्या ज्या कंपन्याचे प्रमोटर्स म्हणजे मालकच आपल्याच कंपनीचे शेअर विकत आहे. म्हणजे प्रमोटर्स स्वतःच आपल्या कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी कमी करत आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.